लोकशाही भक्कम करण्यासाठी आपण एकत्र येऊया, लोकशाही जागृत ठेवण्यासाठी आपण सारे मिळून प्रयत्न करत राहूया, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले. केंद्र व राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे आणीबाणी कालावधीत लोकशाहीचा लढा व बंदिवास भोगावा लागलेल्या मान्यवरांचा सन्मान या विशेष कार्यक्रमाचे आयोजन दिनांक पंचवीस जून रोजी आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके या नाट्यगृहामध्ये करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. पुढे ते म्हणाले की आणीबाणीच्या काळात लोकशाही पुनर्प्रस्थापित करण्यासाठी त्यावेळी जे अन्याय अत्याचार सुरू होते ते थांबवण्यासाठी ज्यांनी सक्रिय भूमिका बजावली अशा मान्यवरांच्या कर्तृत्वाचा अभिमान पनवेलकरांना आहे. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी महापालिकेने पुढाकार घेतला याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. या कार्यक्रमास महापालिका कार्यक्षेत्रातील आणीबाणी कालावधीत लोकशाहीच्या लढ्यामध्ये बंदिवास भोगावा लागलेले सात मान्यवर आमदार प्रशांत ठाकूर, मनपा आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, परिवहन व्यवस्थापक कैलास गावडे, उपायुक्त सर्वश्री डॉक्टर वैभव विधाते, प्रसेनजित कार्लेकर, रविकिरण घोडके, स्वरूप खारगे, मुख्य लेखाधिकारी मंगेश गावडे, लेखापरीक्षक निलेश नलावडे, शहर अभियंता संजय कटेकर, सहाय्यक आयुक्त सर्वश्री श्रीराम पवार, डॉक्टर रुपाली माने, सुबोध ठाणेकर, माजी नगरसेवक नितीन पाटील, अनिल भगत, गणेश कडू, शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, महापालिका अधिकारी व नागरिक या कार्यक्रमास उपस्थित होते.